वेळ झालेला आहे आणि सगळ्यांचं लक्ष टायमिंग बरोबर भोजनाचा झालेला आहे. 9 वाजेपर्यंत आपण घरी जाऊ सगळीच, परंतु पावसामुळं मेळावा लेट चालू झालेला आहे, त्यामुळे जास्त काय भाषण होणार नाही, काळजी करू नाही. कार्यकर्त्यांनी खुर्च्यावरून उठून जाऊ नये. आदरणीय व्यासपीठ पुढे बसलेले सगळे कार्यकर्ते, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आत्ताच लोकसभेचं इलेक्शन झालेलं आहे. संभाजी राजे असतील, आम्ही सर्व शिवसैनिक असतील, आम्ही आघाडीचा धर्म पाळणारी माणसं आहेत. आघाडीच्या विरोधात कधीही आम्ही बंड केलं नाही, करणार नाही. मग ती कोणची आघाडी असो, तानाशाही शिवसेना बीजेपी असो, शिवसेना पवार साहेब गट असो, कुठली आघाडी असो, परंतु आमच्या नेत्यांनी वरून आदेश द्यायचं आम्ही कामाला लागायचं. मला सुद्धा शिवसेनेचं काम करण्याला सुरुवात 1988 साली, म्हणजे जवळजवळ 36 वर्ष झाले मी शिवसेनेचं काम केलं. परंतु आतापर्यंत किती आले किती गेले, परंतु आम्ही आहे त्याच ठिकाणावर आहे. आणि म्हणून ओतूरकरांनी विचार केला का प्रत्येक वेळेस आयात उमेदवार करायचं, त्याचं काम करायचं, जय शिवाजी जय भवानी म्हणायचं. 40-40 वर्ष जर शिवसेनेचं आपण काम करीत असल तर आपल्या गावासाठी आपण का तिकीट मागू नये? आणि म्हणून राजांचं आमचं ठरलं की सुरुवात घरापासून करायची. शिवाजी शेठ गेलो उद्धव साहेबांकडे, आम्हाला तिकीट द्या, साहेबांनी तिकीट दिलं, जर घरातच आपला तपास नसेल तर कोण तपास? घर महत्वाचं आहे. आणि म्हणून ही काही कुठल्या गटाची मिटिंग नाही, कुठल्या पक्षाची मिटिंग नाही, ही मिटिंग आहे फक्त ओतूर मधून 52 वर्ष झालेले आहेत आणि ह्या ओतूराला न्याय मिळालेला नाही. तालुक्यामध्ये एवढं मोठं गाव असताना प्रत्येक वेळेस आपण दुसऱ्यांची कवर घोंगड्या उचलायच्या.
आज हिवऱ्यासारखं 1500-1600 मताचं गाव असताना 4-4 वेळा आमदार होतो आणि ओतूर हे 20-25 हजार मतदानाचं गाव असताना आमदार का होत नाही? आणि म्हणून ही पहिली मीटिंग आपल्या घरातली आहे. उद्या आघाडीला कोणाला तिकीट मिळालं म्हणजे आम्ही काही बंडखोरी करणार नाही, आम्ही आघाडीचा धर्म मोडणार नाही, याचा अर्थ आम्हाला तिकीट नाही. खासदारकीला अमोल कोल्हे साहेबांना आघाडीनं तिकीट दिलं होतं, साहेबांनी आदेश केला, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांपेक्षा शिवसेनेचे कार्यकर्ते जास्त पळाले. आणि हे जे उमेदवार झालेत, अमोल कोल्हे साहेब यांनी काल नारायणगावच्या आमच्या मेळाव्यात सांगितलं, शेठ सांगितलं का नाही? काय सांगितलं कोल्हे साहेबांनी? शिवसैनिक पेटत नाही आणि पेटला तर थांबत नाही म्हणला. खऱ्या अर्थाने जास्त विजय तुमच्यामुळे माझा आहे. आणि मग शिवसेनेला न्याय काय नको? आणि म्हणून आम्ही ठरवलेलं आहे, बसलेल्या सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की ह्या वेळेस ओतूरला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलेलं पाहिजे. आपण आपल्या टंगड्या घालून कोणाला पाडायचं काम करू नये. 99% आपल्याला मशालीला तिकीट मिळेल असा वरून शब्द आलेला आहे आणि म्हणून आपण कामाला लागलेलो आहे. मग तुम्ही मला दांगड साहेब तर तुमचे गुरु आहेत, दांगड साहेब माझे गुरु आहेत. दांगड साहेब तालुक्यात आल्यानंतर 10 वर्षे आमदार झाल्यानंतर खरी शिवसेनेची ताकद त्यांनी वाढवली आणि त्या ताकदीला जोर देण्याचं काम खऱ्या अर्थाने आमचे संभाजी सेठ असतील, भानुविलास गाढवे असतील आणि नंतरच्या फळीस आमचे दिलीप सेठ असतील. आणि म्हणून शिवसेनेत किती इच्छुक आहे, किती जणांना उभं राहायचं ते मला माहीत नाही, परंतु ह्या वेळेस शेवटपर्यंत निष्ठेने ज्यांनी शिवसेनेत काम केले त्या माणसाला ओतूरमधून तिकीट मिळावा या अपेक्षेने तुम्हाला आम्ही सर्वांना बोलवलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, आम्ही आघाडीच्या बाहेर अजिबात जाणार नाही. ओतूरमधून किती उमेदवार इच्छुक आहे मला त्याच्याशी काही कर्तव्य नाही, त्यांच्या विरोधात आम्ही जाणार नाही. आम्ही आघाडी पाडणारी माणसे तुम्हाला पहिले सांगितले. पण 50, 35, 40-40 वर्ष एक निष्ठेने जर माझ्या उद्धव साहेबांमागे आम्ही उभं राहिलो असेल तर आम्हाला न्याय का मिळू नाही? आणि तो न्याय मिळवण्यासाठी आणि ह्या ओतूरला परत 52 वर्षांनी आमदार मिळावा याच्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात. आमच्या जयराम शेट्टी 18 वर्षामध्ये 2 लाख नोटरी केल्या, त्याच्यात 25,000 नोटरी तर त्यांनी अशा फुकाट केल्या. ती माणसं जागणार नाही का? ते जर म्हणले का आज आमच्या ओतूरला तिकीट मिळाले तर जयराम शेठ बाहेर पडले तर 50,000 मतदान जमा करू शकतात. माणसावर उपकार करायला शिकल्यानंतर त्याची फेड आपोआप होती. कालच्या इलेक्शनमध्ये तुम्ही बघितलंय तानाजी शेठ काय घडलं काय नाही ते. जनतेने जर इलेक्शन हातात घेतलं तर तुम्ही किती वाजता ठोका, किती पळाल, किती पैसे वाटा, फक्त जनतेने इलेक्शन हातात घेतलं पाहिजे. आणि म्हणून ओतूरकरांनी ह्या वेळेस इलेक्शन हातात घ्यायचंय आणि ओतूरचा आमदार आपल्याला घडवायचा एवढं सांगतो. माझं भाषण संपतो. जय हिंद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.